आय राज दादा, पहिली एंट्री केली का? स्वागत आहे राज दादा तुमचं. लाईक केलं. ओके राज दादा, thank you, thank you. दुपारी कुठे गेला होता तुम्ही? हाय, नमस्कार. हाय, हॅलो हॅलो, पुढं बोला. लाईव्ह वर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. राज दादा, झालं का जेवण? राजे दादा, राज दादा, झालं का जेवण? बघा माझी फर्स्ट लाईव्ह असते. हो हो हो, नाही हो का? बरं, फर्स्ट लाईव्ह लाईक असते का? बरं. अजून अजून काय? नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार दादा. सुरेश दादा नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे सुरेश दादा. काय चाललंय? झालं का तुमचं जेवण वगैरे, चहा पाणी? राजे म्हणाला धन्यवाद. हो का? संतोष दादा, ताई नमस्कार. नमस्कार संतोष दादा. मी मुद्दाम म्हटलं असं राजे, म्हणलं बघूया चला काय म्हणतात, तिकडून काय उत्तर येतं बघूया म्हणलं. तर जे पाहिजे होतं तेच उत्तर आलं बरं का. तर लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. नेटवर्क प्रॉब्लेम हो का? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? मी म्हटलं आता 20 मिनिटाची लाईव्ह, परत 9:30 वाजता असतेच लाईव्ह 9 वाजता, 9ची लाईव्ह असतेच. पाऊस झाला का बंद? हो संतोष दादा, पाऊस झाला बंद. काय करता, झाले का जेवण? नाही सुरेश दादा, आज ना झुणका भाकर, झुणका भाकर केले गरम गरम मस्तपैकी झुणका भाकर. कोणाकोणाला आवडते सांगा. झुणका भाकर आहे. लाईव्ह नीट चालत नाही. कशी नीट चालत नाही लाईव्ह? काय झालं? लाईव्ह नेट चालत नाही, काय झालं? नीट चालत नाही की नेट चालत नाही? मला आवडते. हो का? काय म्हटलं तुम्ही? लाईव्ह नीट चालत नाही का नेट चालत नाही ते सांगा. फौजी दादा नमस्कार. ताई नमस्ते नमस्ते. खूप दिवसांनी आला तो फौजी दादा. नेटवर्क प्रॉब्लेम ओके. तुमच्याकडे का पाऊस चालू आहे का? नाही आता सुरेश दादा, पाऊस बंद झाला. मगाशी किती पाऊस होता बघितला ना, खूप पाऊस होता मगाशी. आता बंद झालाय पाऊस. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. फक्त राजदादानी लाईव्हला लाईक केलं आहे बरं का. राजदादानी लाईव्हला लाईक केला आहे, तर प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. असू दे. हो का? बरं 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 बरं. फौजी दादा ड्युटी असते. Okay okay okay. मी आलो ताई. ओके अनिल दादा, धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे. माझी सदा पहिली लाईव्ह असते. हो का? बरं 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 बरं. लाईक केला आहे, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. Good night, good night. एवढं लवकर गुड नाईट केलं. तर 20 मिनिटाची लाईव्ह आहे. लाईव्हला लाईक करा पटपट, कमेंट करा पटपट. परत 9ची लाईव्ह आहे 20 मिनिटाची परत.
Good night sweet. कुणाला केलं तुम्ही गुड नाईट? राजदादा, अनिल दादा कुठे गेलात? हाय की गेलात? तुम्हाला मला चालत की काय? अजून पण बाबा हो का? चाललात की काय म्हटलं? कमेंट करा अनिल दादा. गेलात का अनिल दादा? नाही तुम्ही नाही तुम्ही म्हटलं ना गुड नाईट. गुड नाईट नाही, वरती वरती आहे ना, वरती कमेंट आली दादांची गुड नाईट म्हणून त्यांना म्हटलं. मोदी सरकारने नेटवर्क चांगले करावे, बोलताना अडचण येते. हो का सुरेश दादा? ओके सुरेश दादा, हो का? गेले अनिल दादा, बरं ठीक आहे. आपले हिंदू दादा कुठे गेले? हिंदू दादा कुठे गेलात तुम्ही? बाकीचे प्रताप दादा, मारुती दादा, ते आता 9च्या लाईव्हला येतील पटपट पटपट सगळेजण. नील दादा रुसले काय? नील दादा नाही आले. खिडकी उघडी आहे का? नाही हो, तिकडं उघडी आहे, इकडं बंद आहे. दिसते का तुम्हाला? हे बघा, अर्धी खिडकी ओपन आहे, अर्धी बंद आहे. हाय, नमस्कार नमस्कार. खूप ड्रेस मला साडी आवडली बरं का. त्या दिवशी मी हे केली, कमेंट केलेली, साडी आवडली. खूप छान साडीचा कलर आहे, साडीचा कलर खूप छान आहे बरं का. आवाज येतोय, आवाज कुणाचा आहे? पिल्लू झोपली आहे, पिल्लू झोपली आहे बरं का. दिवसभर झोपली नाही सकाळपासून. Thank you ताई, साडी आवडली. साडीचा कलर खूप आवडलाय मला. का 999 लाख हो का? ड्रेस मटेरियल वगैरे आहेत का? ड्रेस मटेरियल त्या दिवशी बघितलं, ड्रेस मटेरियल कॉटनमध्ये ब्ल्यू कलरची साडी लय आवडली मला, ब्ल्यू कलरची.
Like done. Okay okay. हो आहे ताई का? तर तुमचं नाव सांगा दादा बरं आणि कुठून बोलताय ते सांगा. कधी वाटल्यास साडी वगैरे घ्यायची असेल तर नाव सांगा ना आणि तुम्ही कुठे कुठून बोलताय ते पण सांगा. लाईव्ह खरेदी. हां, लाईव्ह. अयो नील दादा, तुम्हाला 100 वर्ष आयुष्य बरं का. मी आत्ता 2 मिनिटापूर्वी आठवण काढली होती. विचारा राजदादाला. मी आलो, मी पाहिलं. काय पाहिलं? पाऊस मोठा धो-धो होता. हो का? बरं, बरं. कैलास कैलास दादा, कैलास तिथे संगमेश्वर तालुका, जिल्हा. ओके, ओके कैलास दादा, ओके. तर दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा बरं का. मराठीमध्ये केले तर वाचणार. लक्ष्मण दादा नमस्कार. लक्ष्मण दादा नमस्कार. ताई, मी पुणे. अय्यो, पुण्यामध्ये कुठे सांगा आता. मी पुण्यामध्ये जाणार आहे. <laughs> तर पुण्यामध्ये कुठे सांगा दुकान. झालं का जेवण? पुण्यामध्ये जाणार आहे मी दादा, येणार आहे. ताई, मी आता इथला. हो का? तर दादा, तुमचं नाव सांगा, मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. आणि पुण्यामध्ये दुकान कुठे आहे ते पण सांगा आणि प्लीज मराठीमध्ये कमेंट टाका आणि मला प्लीज सांगा. मी आता 20 तारखेच्या नंतर जाणार आहे पुण्याला, तेव्हा मी येईनच दुकानात बुक्स वगैरे साडी आवडली खरेदी करायला. तर सांगा प्लीज, तुमचं नाव सांगा आणि मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. मराठीमध्ये करा, मराठीमध्ये करा दादा. लाईक केला आहे, thank you Laxman दादा. सॉरी, जास्त लाईव्हला येत नाही जमलो. हो का? बरं नील दादा, मी आत्ता जस्ट तुमची आठवण काढली होती थोड्या वेळापूर्वी. नको नको, तुम्ही फक्त मला नाव सांगा. मी पुण्यामध्ये खूप फिरली आहे, मला पुण्यात सगळं माहिती आहे एरिया. फक्त पुण्यामध्ये कुठे ते सांगा फक्त मला. आणि प्लीज पुण्यामध्ये तुम्ही मराठीमध्ये टाका कमेंट, पुण्यामध्ये कुठे येते बरं का. आणि कुठं काय ते बोलते मी, मराठीमध्ये टाका कमेंट दादा आणि तुमचं नाव पण सांगा. झालं का जेवण? जेवण झालं का? हो दादा, आहे, चालू आहे जेवण. तुम्ही खूप राहता रत्नागिरीमध्ये, म्हणून मला उचकी लागली होती, लगेच आलो लाईव्हला. हा ना, मी आठवण काढली, म्हणजे नील दादा कुठे गेले, आले नाही. राजेश राजेश, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय अशोक सम्राट. ओके. प्लीज दादा ना, तुम्ही ऐकत पण नाही, मराठीमध्ये कमेंट पण टाकत नाही बरं का. माझं नाव आहे. ओके ओके, तर मराठीमध्ये टाका कमेंट. नरेश, जय शिवराय नरेश दादा. ताई, तुम्ही जाऊ द्या, तुम्ही काय मराठीमध्ये कमेंट करत नाही आहे, तर जाऊ द्या. म्हणलं होतं आली तर येईन तिथे साडी घ्यायला. Bye bye. बरं, मला सांगा, पुण्यात काय खरेदी करणार आहे? काय नाही, खरेदीसाठी नाही जाणार आहे. पुण्यामध्ये भरपूर दिवस राहिले आहे. तर म्हटलं आता त्या दिवशी ह्या दुका बघितली तर साडी आवडली मला, छान होती साडी. तर मला ब्ल्यू कलरची सिम्पल साडी आवडतात. साडी सिम्पल साडी मस्त वाटते मला, खूप आवडते. साधी सिम्पल, साधी सिम्पल आणि फॅन्सी, अशी फॅन्सी साडी. ताई माहीत तुम्ही येत? अहो, मी येणारच आहे पुण्याला. पुण्याला पिंपरी चिंचवडमध्ये मी राहिले आहे बरं का, कुर्डी साईडला. अजून काय तुम्हाला सांगू सांगा. पिंपरी चिंचवड 15 वर्ष राहिले मी, माहिती आहे का? जाऊ द्या, मी आता करते तिकडं पुण्याला जाऊन. दुसरं आमच्या ते दुकान आहे नेहमी, तर तिथंच घेते साडी. ताई नम्रता, ताई नम्रता म्हणत आहे, मला टायपिंग येत नाही. होय. हो, टायपिंग येत नाही तरी तुम्ही माईकवरती बोला बरं का नम्रता ताई. हॅलो मयूर ताई, प्लीज काय करते, झालंय का स्वयंपाक? हो राधिका ताई, आज ना मी झुणका भाकर केली आहे. झुणका भाकर. म्हटलं पुण्याला गेली तर एक बड्डेसाठी साडी बिडी खरेदी केली असती बड्डेच्या ह्याच्याने, तर नाही. मग आता येता लाईव्हला मी. हो का, आता वेळ नाही आहे ना हो मला नम्रता ताई. आता मी छोटी आहे, माझी दोन मुलं आहेत छोटी छोटी बरं का. सगळं आवरायचं आहे अजून मला. अशोक दादा येऊ का? अशोक दादा नका विचारू तसं येऊ का म्हणून बरं का. येऊ का म्हणून नका विचारू. डायरेक्ट या म्हटलं तुम्ही. तुम्हाला तुमची बहिणीची लाईव्ह आहे, तुम्ही भाऊ येऊ शकता बिंदास. नम्रता मी येतो तुझ्या लाईव्हला. अशोक अक्षय भाऊ नमस्कार. अरे वा, माझी फेवरेट बनवलं ताई, हा ना झुणका भाकर. अक्षय दादा नमस्कार. हो दादा, या लाईव्हला.
मी अक्षय दादा आहे. हो, तुम्ही पण अक्षय दादा आहे, ते पण अक्षय दादा आहेत वरचे पण बरं का. अक्षय कदम दादा ते आहेत वरचे. तुम्ही पण अक्षय आहे. सुरेश, का झालं सुरेश दादा? बाय बाय करायला लागलात लगेच. Please subscribe. हो, करतो कर. मी केले तुम्हाला सब केले नम्रताताई, मी तुम्हाला सब केले बरं का. मी तुम्हाला सब केलं आहे. ताई, मी आल्यावर तुम्ही अशोक दादा म्हणत, मी अक्षय दादा आहे. अशोक दादा नाही, अक्षय दादा. अक्षय दादा, अशोक नाही. मध्ये अक्षय अशोक म्हणता का तुम्ही? काय माहित नाही मला. तर सॉरी अक्षय दादा, वरती पण अक्षय दादा आहेत वरती अक्षय दादा. मी तुम्हाला जरा कन्फ्यूज झाली असेल बोलायला. तर अक्षय दादा, हो हो, बरं बरं, समजून घ्या ताईला तुमच्या, बरं का. एवढे जण आहेत लाईव्हवर, पण कमेंट लाईव्हला लाईक तर किती आहेत बघा, चारच बरं का. प्रामाणिकपणे सांगा, कुणी कुणी चार लाईक केलं? एक तर राजदादाने केलं, ते गेले कल्टी मारून गपचूप निघून गेले आता. बाकी कोणी केलं नाही बघा. कुणी कुणी केले लाईक डन सांगा खरं खरं प्रामाणिकपणे. एवढे आहेत लाईव्हवर, पण लाईव्हला लाईक करत नाही का बरं? आता इथं मी लाईव्ह घेत प्लीज. हो का? आता येते मी लाईव्ह घेत प्लीज. हो का? नम्रताई, मी दुपारी आलो तेव्हा पण तुम्ही अशोक बोलला. हो का? बरं बरं बरं. हा बघा आले बघा, प्रामाणिकपणे लाईक डन. शांतीलाल दादा, इंडियन डॉन, प्रामाणिकपणे लाईक डन. Thank you Shantilal दादा. तर झालं का तुमचं जेवण? लक्ष्मण दादा नमस्कार. मी मयुरी ताई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. नक्कीच नक्कीच, तुम्ही हायच साथीला माझ्या. शांतीलाल दादा, मला माहीतच आहे. Like done, thank you. अक्षय दादानी पण लाईक केला आहे बरं का, प्रामाणिकपणे अक्षय दादानी पण लाईक केला आहे. तर दुसरे तुम्ही अक्षय दादा, दुसरे अक्षय दादा लाईक करा. डन. अक्षय दादा लाईक डन करा बरं का. लक्ष्मण दादा लाईक डन करा. आणि कोण आहेत अजून? बरेच जण आहे. नम्रताई केलं का लाईक डन? बरेच जण आहेत. तर नील दादा वगैरे लाईक डन करा. हाय मयुरी ताई, हाय सिद्धेश दादा.
मला पण कर. हो का? बरं बरं बरं. तुम्ही ॲड केलात का? मला ॲड केला? अक्षय दादा माझ्या लाच्या खाली कमेंट केली आहेत का हो? Thanks दादा. ताई, जेवण झालं का? नाही युवराज दादा, अजून जेवण करायचं आहे. आज झुणका भाकर बनवली आहे. लाईक केला आहे ताई, thank you. Okay नम्रताई म्हणत आहेत. काय बनवणार बनवणार? अहो, आज बनवलं आहे झुणका भाकर. झुणका भाकर बरं का. किती वाजता लाईव्ह येते रे मी? 8 वाजता करायचे. लव यू जिंदगी आलात का? लव यू जिंदगी ताई, हाय हाय. स्वयंपाक काय करत करत आहे गो? आव राधिका ताई, तुला सांगितलं राधिका ताई, मी काय बनवलं, झुणका भाकर बनवली म्हणून सांगितलं ग तुला. प्रताप दादा, तुमची पण आठवण काढली होती, आलातच प्रताप. चला महाडमध्ये चिपळूण. अय्यो, चिपळूणमध्ये आलात का? चिपळूणमध्ये कुठे आहे? महाड ते चिपळूण कुठे? कमेंट करा. महाड ते चिपळूण कुठे ते सांगा. म्हणून अक्षय दादा, तुम्ही कधीपासून इंग्रजीमध्ये कमेंट करायला लागलात? अक्षय कदम, अक्षय दादा मराठीमध्ये कमेंट करा. अक्षय कदम दादा मराठीमध्ये कमेंट करा. ताईचा वाढदिवस आहे. ताईचा वाढदिवस आहे. कुठल्या ताईचा वाढदिवस आहे अक्षय दादा? आता निघालो. हो का? बरं बरं बरं. 19 तारखेला. हा माझा माझा अक्षय दादा नमस्कार. चिपळूणमध्ये कुठे येणार आहे सांगा बरं. प्रताप दादा, चिपळूणमध्ये कुठे येणार आहे सांगा. झाली भेट तर झाली. फेक आहे अक्षयची, फेक ID आहे अक्षय. हो, I love you जिंदगी फेक ID आहे. काय म्हणताय? लव you जिंदगी फेक ID आहे अक्षयची. ताई या. हो हो, नक्कीच. फोर व्हीलरमध्ये. ओके. माझा लक्षात आहे. नाही, ओरिजिनल ID आहे. आता काय बाबा, अवघडच आहे बाबा. तुम्हाला कसं माहीत? I love you जिंदगी, I love you जिंदगी, तुम्हाला काय माहिती ही अक्षयची फेक ID? माझी कमेंट. हो, तुमची कमेंट वाचली बालाजी दादा, नका टेन्शन घेऊ, तुमची पण कमेंट वाचली. हिंदुस्तान भाऊ हाय, नमस्कार हिंदुस्तान भाऊ. मग इंग्लिशमध्ये कमेंट करा का? <laughs> हो ना, मी म्हणते.
म्हटलं अक्षय दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट असते तुमची. अक्षय दादा, मराठीमध्ये कमेंट असते, तुम्ही इंग्लिशमध्ये कशी काय कमेंट करायला लागला राजा दादा? बालाजी दादा नमस्कार. खूप आवाज येतोय ताई. हा ना, ते पिल्लू झोपली आहे ना, कूलर चालू आहे. बालाजी दादा नमस्कार. Swapnil, hello. Government office, okay, government office. आता काय माहिती चिपळूणमध्ये कुठे आला गव्हर्नमेंट ऑफिस. आम्ही तिथंच आहे, जवळपासच आहे तिकडं. छान ताई, कारण मीही जेव्हा शाळेत होतो तेव्हा एक रुपया झुणका भाकर जरूर दी. मला एकदम आठवलं ताई. हो का? बरं, मला पण दोन्ही पण जमतं. हो का? नाही, मराठीमध्येच जमू द्या बरं का. विजय ताई, स्वयंपाक झाला का? हो, झुणका भाकर केली आहे स्वप्नील. दादा नमस्कार, I love you. नका रागाने बघू. कैलास दादा, मॅडम तुम्ही लय दिसायला दिसायला लाईव्ह काय? अक्षय हुशार आहे मग. अक्षय फेक, अक्षय कदम फेक ID आहे का ताई? नाही हो, मला काय माहित नाही. नाही हो, नाही वाटतं. पण त्यांनी पहिल्यांदाच मराठी इंग्लिशमध्ये कमेंट केली कशी काय? स्वयंपाक झाला का? नाही, चालू आहे बरं का. सॉरी सॉरी, झालाय. आपलं झुणका भाकर केली आहे. रत्नागिरीमध्ये का तुम्ही असं बरं? एकदा स्वप्नील, एकदा मराठीमध्ये कमेंट, एकदा इंग्लिशमध्ये कमेंट, असं का कमेंट करताय? करा, एक तर एकच कमेंट ठेवा बरं का. बाय. पिक्चर भारी आहे. ओके. हाय हाय हाय. पिक्चर भारी आहे. हो का नील दादा? अक्षय कदम फेक ID नाही आहे. हो ना बालाजी दादा, मग लव you जिंदगी फेक राजू दादा, ओके ओके. गर्दीत शिरू नका राजू दादा जास्त. एकदा दाखवा झुणका भाकर. हो का? पाऊस चालू आहे का? तर थांबा, तुम्हाला दाखवते झुणका भाकर बरं का. आता दिसणार नाही अंधारातून बरं का. हा इथं झुणका केलाय, इथं भाकर आहे.
पाऊस चालू आहे का? पाऊस चालू नाही प्रताप दादा. हाय हाय ग ताई. हाय महादेव दादा. ताई लक्ष, ताई अक्षय फेक आहे. मला माहीत नाही येत, मराठी नाही येत ताई. हो का? मराठी नाही आली नम्रता ताई? माईकवर बोलायचं मराठी. काय करताय? काय नाही नील दादा, भाकरी झुणका एकच नंबर करा दादा. नम्रता ताई, मराठी येत नाही तर मराठी माईकवर बोला का? तर चला सगळ्यांना बाय बाय. 9 वाजता परत भेटू आपण. ओके, 9, 9:15ला. तर चला सगळ्यांना बाय बाय. राजदादा चला. तोंडाला पाणी सुटलं ग ताई, छान बनवले. <laughs> हो काय? जय शिवराय ताई, जय शिवराय. नरेश दादा जय शिवराय. बाय. हो, मला माहिती होतं, मला माहिती होतं राजदादा. Bye bye. Okay bye. नम्रताई, मयुरीताई नमस्कार. आलेत का संदीप दादा? नमस्कार संदीप दादा. आता सगळ्यांचे आयडी दिसतात बरं का मला, आता सगळ्यांचे डीपी दिसतात. पाऊस येत आहे. पाऊस होता मगाशी दादा. हाय दीदी. हाय दादा, नमस्कार. Bye. Okay, bye bye. Like done. Thank you Sandeep दादा. काय मिला माझे लाईव्हला या ताई. हो हो, नक्की. बालू दादा नमस्कार. आता सांगा, तुम्हाला मराठी येत नाही नम्रता ताई, तर मग मराठीमध्ये कमेंट करत असतील ना तुमच्या, तर कसं काय करता तुम्ही ॲडजस्ट? संदीप दादा हाय. अनिल दादा. तर चला बाय बाय. लव you जिंदगी. मूर्ख माणसा थांब लवकर. पाटील बोला. प्रताप दादा येणार, प्रताप दादा येणार आहे परत थोड्या वेळाने लाईव्हला. तर या सगळ्यांनी झुणका भाकर खायला बरं का. तर बाय बाय सगळ्यांना. 9 वाजता भेटू सगळ्यांनी. स्वयंपाक झाला का? हो, स्वयंपाक झुणका भाकर केली आहे. ओके, ज्वारीची भाकर आणि झुणका. अक्षय, अरे का रे एवढं का तापलाय दोघा एकामेकावर? काय एकामेकाने असं करताय? ओके संदीप दादा बाय. ओके राजदादा बाय. नम्रताई बाय. प्लीज बोल लई जिंदगी.
चला, बाय बाय सगळ्यांना. आता मी पण लाईव्ह करतो. ओके ताई. कसा काय बोलता? काय माहिती आता त्यांचं काय, दोघांचं काय असेल भांडणं, काय माहिती. कुठं लाईव्ह त्यांचं काय झालं असेल त्या, काय माहिती. अशा हे अक्षय दादा, काय माहिती. 9 वाजता येतो. हो, ठीक आहे, 9 वाजता या, 9 वाजता येते लाईव्हला. चला तर, bye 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 bye.